आपल्याच विभागामध्ये गरजू आणि गरीब महिला असतात, ज्यांचं कुटुंब त्यांच्या उदरनिर्वाहावर चालतं व त्या उदरनिर्वाहासाठी ते रिक्षा चालवत असतात. अशा त्या आमच्या रिक्षाचालक भगिनींना देखील आम्ही त्यांच्या कार्याचा सलाम म्हणून देवीच्या आरतीचा मान देतो.
कार्य हे पूर्ण कार्यालय ट्रॉफ्यांनी भरलेलं आहे. अजून ट्रॉफ्या आहेत. आणि हे बघा, माझ्यासोबत आहे उत्साही कार्यकर्ते कौशल, संतोष आणि दुर्गेश.
उत्साही कार्यकर्ते.
आम्ही आता लालबागवरून निघालो आहे. आता इथे भांडूपमध्ये दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. दर्शन घ्यायला आता चाललेलो आहे. अंबे माते की जय. आणि आज मी आलो आहे भांडूपला, कोकण नगर येथे. कोकण नगर हा माझा जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण लहान एक वर्षाचा जवळपास असताना मी कोकण नगरमध्ये राहत होतो. पण आज मी कोकण नगरमध्ये आलो आहे देवीचं दर्शन घ्यायला. कोणत्या देवीचं दर्शन घ्यायला आलो आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहाच. आपण देवीचं दर्शन घेऊया, चला तर जाऊया. तर आता देवीच्या आईला आलो आहे, दर्शनाला आलो आहे, भांडूपच्या आई. वा, नंदी, नंदीचं दर्शन घडलं पहिलाच सुरुवातीला. दगडी नक्षीकाम केलेले खांब आहेत.
खिडकी आहेत मोठमोठ्या चारी साईडला.
श्री गणेशाची मूर्ती आहे.
थीममध्ये यावेळी तुळजाभवानीच्या होत्या. गेल्या वेळी स्वामी समर्थांच्या होती. स्वामी समर्थांच्या
दुर्गा काली माता प्रसन्न. तर हे दुर्गा मातेचं मंदिर आहे आणि ह्या मंदिरात हा देखावा उभारला आहे. अतिशय सुरेख आणि सुंदर असा देखावा तुळजापूरला आल्यासारखा भास होतोय.
तर आपल्यासोबत उत्साही मित्र मंडळ भांडूपच्या आईचे अध्यक्ष आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर आज यावर्षी तुळजाभवानी तुळजापूरची आई भवानीचं तुम्ही स्वरूप साकारलं आहे आणि देवळात साकारलं आहे. तर दरवर्षीची वेगवेगळ्या कल्पना तुम्ही घेऊन येत असतात वगैरे, त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायची उत्सुकता आहे.
प्रथमतः मी तुमचे आभार मानतो की तुमच्यासारखे एक एक चांगले यूट्यूबर आज आमच्या देवीच्या चरणी आले आणि तुमची सेवा तुम्ही अर्पण करताय. तुमच्या माध्यमातून मी सर्व जनतेला प्रथम तर नव शारदीय नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देत आहे. गेली अठ्ठेचाळीस वर्ष उत्साही मित्रमंडळ सार्वजनिक नवरात्रोत्सव भांडूप विभागामध्ये उत्तमरित्या करत आहे. त्याचप्रमाणे सामाजिक कार्य देखील करत आहे. वेगवेगळ्या स्वरूपात देवीचं रूप आणण्याचा प्रयत्न हाच आहे की नागरिकांना देवीची अनेक रूपं बघायची सवय झालेली आहे आणि वेगवेगळ्या रूपात प्रत्येक नागरिक हा वेगवेगळ्या रूपात देवीला मानतो, जाणतो आणि देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी कायम तत्पर असतो. त्या अनुषंगानेच आम्ही असा विचार केला की दरवर्षी एक वेगवेगळ्या रूपात आणून नागरिकांना उत्साह वातावरण तयार करण्याचा एक प्रयत्न करतो.
धन्यवाद. आई अंबाबाईचा विजय असो,
भांडूपच्या आईचा विजय.
विजय असो.
बोल साचे दरबार की. देऊळा सजते गुलाले डोंगरा, पालखीला नाचवी गुलाल उडवू चैताचे महिन्या. आई तुझं देऊळ साजते गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, पालखीला नाचवी गुलाल उडवू चैताचे मैदान ग, चैताचे मैदान ग. आई तुझं देऊळ साजते गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. गाई तुझं देऊला साजते गुलाले डोंगराळ ग, गुलाले डोंगराळ. पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठाना, नाही सुख मला कुणाची, भरले रूप तुझ्या डोळ्यानं. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठाना, नाही सुख मला कुणाची, भरले रूप तुझ्या डोळ्यानं. आई तू पायाशी आई तुझे घे मना पदराण ग, घे मना पदराण. पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. ए आई तुझं देऊला साजतै गुलाले डोंगराळ ग, गुलाले डोंगराळ. पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. ए तुझ्या मनाचा मान घेऊन येता भक्त येता डोंगरा वाणी घुमे अंगा तुझे सांगा उमर उरवता देवळावर. तुझ्या मनाचा मान घेऊन येता भक्त येता डोंगरा वाणी घुमे अंगा तुझे सांगा घरे उडवताना देवळा तुझी नावाचे गणते ये मना जर लाल ग कल्याण सगळा. पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे.
मैयान ग चैताचे महिन्या, पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग चैताचे महिना. काय तुझं देऊल सजते गुलाले डोंगरान ग गुलाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग चैताचे महिन्यान, पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग चैताचे महिन्यान.
क्या बात आहे,
पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे महिन्यान.
क्या बात आहे. खूप सुंदर असं भजन झालेलं आहे, एकदम अप्रतिम असे. आणि हे रोज कार्यकर्ते बघा, हे रोज असतात, रोज असं रात्रीचं भजन आणि सुंदर सुंदर कडक हा, मस्त एकदम सुंदर एकदम. चला भांडूपच्या आईचा
अंबे मात की.
जय. भांडूपच्या आईचा
विजय असो, भांडूपच्या आईचा एक फोटो काढा, एक फोटो काढा.
विजय असो, विजय असो.
विसर्जनाला काढ पुढेच पठाण कॉलनी, तिकडे आपली देवी जाते, तिकडे
छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे बघा, आता मी मंडळाच्या कार्यालयात आहे आणि या बघा, या दहीहंडीच्या बघा, दहीहंडीच्या ट्रॉफी आहेत. हे उत्साही मंडळ जे आहे ते दहीहंडी गोविंदा पथक पण आहेत बघा. आणखीन एक दुसरं एक दाखवायचं तुम्हाला, हे बघा, टाटा मेमोरियल हॉस्पिटल सर्टिफिकेट आणि बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालय आणि ब्लड बँक. हे मंडळाचे उपक्रम आहेत. हे मंडळ एक एन जी ओ आहे.
चालले सलग सलग सात कुठेही ना थांबतो
हे navratri उत्सव मंडळाच्या बघा मिळालेल्या आहेत ट्रॉफी आहेत. हे बघा, हा सगळा हा आहे तो navratri त मिळालेला
कुठेही नाही, दुसरं
ना, पडलो ना काय नाही, कडक उचललो कडक सलग कंटिन्यू.
ट्रॉफी आहे. पूर्ण कार्यालय ट्रॉफ्यांनी भरलेलं आहे. अजून ट्रॉफ्या आहेत, त्यांनी दुसरी ठेवले आहेत, पण ह्याच्यापेक्षा ट्रॉफ्या आहेत बघा. मला वाटतं ट्रॉफ्यांसाठी तुम्हाला अजून एक कार्यालय घ्यावं लागेल <laughs> ठेवण्यासाठी.
तर आपल्या उत्साही मित्रमंडळ हे भांडूपमध्ये सामाजिक कार्यासाठी ओळखलं जातं. बेसिकली आपण विभागातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन सामाजिक कार्य राबवत असतो. प्रामुख्याने शैक्षणिक संबंधित, तसेच औषधोपचारासंबंधित, इतर काही असेल गरजू लोकांना त्या प्रकारची मदत केली जाते. तसेच कलाकारांना एक उत्तम प्लॅटफॉर्म देण्याचा देखील आम्ही इथं प्रयत्न करतो आणि त्या अनुषंगाने वेगवेगळे उपक्रम कला संदर्भात राबवत असतो. जसं की रंगाक्षरे पावसाची, मेहंदी स्पर्धा, नृत्य स्पर्धा. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आजही उत्तमपणे जपला पाहिजे आणि घराघरात पोचला पाहिजे. त्या अनुषंगाने दि दिवाळीच्या काळामध्ये आपण किल्ले बांधणी स्पर्धा ठेवतो. तसेच या नवरात्र उत्सवामध्ये देवीच्या आरतीचा मान हा खास करून समाजात तृतीय पंथाकडे एक वेगळ्या नजरेने बघितलं जातं. तर ही नजर बदलण्याचा, हा दृष्टांत बदलण्याचा प्रयत्न करण्याच्या अनुषंगाने देवीच्या आरतीचा मान हा किन्नर समाजाच्या प्रमुख लोकांना दिला जातो व त्यांच्या हस्ते देवीच्या चरणी आरती केली जाते. तसेच विभागामध्ये कचरा उचलण्याचं कार्य करणाऱ्या ज्या माता भगिनी असतात त्यांना देखील आम्ही देवीच्या आरतीचा मान देतो, जेणेकरून जे आपल्या वर्षभर आपल्या विभागात कचरा उचलून आपला विभाग स्वच्छ ठेवतात व आपल्या नागरिकांना रोगराईपासून दूर ठेवतात, त्यांच्यासाठी एक त्यांच्या उदंड आयुष्यासाठी म्हणून आम्ही देवीकडे प्रार्थना करून त्यांना देवीचा आरतीचा मान देतो. त्याचप्रमाणे आपल्याच विभागामध्ये गरजू आणि गरीब महिला असतात, ज्यांचं कुटुंब त्यांच्या उदरनिर्वाहावर चालतं व त्या उदरनिर्वाहासाठी ते रिक्षा चालवत असतात. अशा त्या आमच्या रिक्षाचालक भगिनींना देखील आम्ही त्यांच्या कार्याचा सलाम म्हणून देवीच्या आरतीचा मान देतो. असे विविध समाजातील लहान मोठ्या घटकांना एकत्र घेऊन आम्ही गेली अठ्ठेचाळीस वर्ष हा उत्सव साजरा करत आहोत.
धन्यवाद. तर मंडळी, उत्सव काळात दहीहंडी नवरात्रीत उत्साहात असणारे हे कार्यकर्ते सामाजिक कार्यातही अग्रेसर असतात. वैद्यकीय मदत तसेच रक्तदान याच्यात अग्रेसर असतातच. पण ह्या मंडळाचं एक वैशिष्ट्य असं आहे की जो कोकणनगर परिसर आहे आणि त्यांच्या मंडळाच्या विभागातले ज्या काही समस्या असतील, नागरिक समस्या, त्या मंडळात घेऊन येतात आणि हे मंडळ ह्या समस्याचं निवारण करते. असं हे मंडळ आहे. सांस्कृतिक कामातही अग्रेसर असते. दिवाळीत शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांना कळावा, आपल्या लहान मुलांना कळावा, त्यासाठी गड किल्ले माहिती मिळावी यासाठी किल्ले स्पर्धा तसेच रांगोळी स्पर्धा असे विविध उपक्रम हे मंडळ राबवत असते. असं उत्साही मंडळ, उत्साह देणारं हे उत्साही मित्र मंडळ खरंच कौतुकास्पद आहे आणि खरंच सॅल्यूट आहे. तर तुम्हाला ह्या मंडळाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर कळवा. मंडळाचं भरभरून कौतुक करा आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुढील व्हिडिओत आपण भेटू, देवीचं दर्शन घेऊच. आणि चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. अंबे माते की जय.